नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत बाजारात मिळते तशी क्रिस्पी नमकीन मुगडाळ. या रेसिपीसाठी आपल्याला साहित्य खूप कमी लागतात, घरातल्या साहित्यापासूनच तयार होते. तुम्ही ही नमकीन मुगडाळ तयार करून एक महिन्यासाठी स्टोअर पण करून ठेवू शकतात. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. नमकीन मुगडाळ बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक कप मुगाची डाळ घेतलेली आहे. इथे मी पिवळ्या कलरची मुगाची डाळ घेतली. मुगाची डाळ दोन प्रकारची असते, एक शिलट्यावाली आणि एक बिना शिलट्यावाली. तर इथे मी बिना शिलट्यावाली डाळ घेतलेली आहे. ग्रॅममध्ये बघितलं तरी अडीचशे ग्रॅम डाळ आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, one four teaspoon baking soda. Namkin moong dal बनवण्यासाठी प्रथम आपल्याला डाळ भिजू घालायची आहे. डाळ भिजवण्यापूर्वी आपल्याला डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यासाठी पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण डाळ ॲड करून घेऊया. डाळ धुण्याचं हेच कारण आहे की यामध्ये पावडर वगैरे असते ते निघून जाते व्यवस्थित धुतल्यामुळे. तुम्ही बघू शकता पाण्याचा कलर किती चेंज झालेला आहे. छान चोळून चोळून डाळ धुवून घ्यायची. हे बघा पाणी किती घाण झालेलं आहे. इथे आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे स्वच्छ आपली डाळ धुवून झालेली आहे. सुरुवातीचं पाणी किती घाण होतं आणि आता किती स्वच्छ पाणी आलेलं आहे आता डाळीमध्ये. याचा अर्थ असा आहे की आपली डाळ व्यवस्थित धुतल्या गेली. आता यामध्ये बेकिंग सोडा ॲड करून घेऊया. बेकिंग सोडा ॲड केल्यामुळे डाळ छान फ्लफी तयार होते आणि छान फुगते पण. आता चम्मचच्या सहाय्याने एकदा डाळ हलवून घेऊया. आता या डाळीवर आपण झाकण ठेवूया. इथे आपल्याला एक तासासाठी डाळ भिजवून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली डाळ छान भिजलेली आहे. डाळ भिजली की नाही कशावर ओळखायचं, हे बघा अशा प्रकारे डाळ थोडीशी तोडून बघायची. तुम्ही बघू शकता सहज डाळ मॅश होत आहे. आता आपण ही डाळ एका कॉटनच्या रुमालावर काढून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी कॉटनचा रुमाल अंथरून घेतलेला आहे. आता यावर आपण ही डाळ ॲड करून घेऊया भिजलेली. इथे आपल्याला दहा मिनिटासाठी डाळ सुकून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे मी डाळ व्यवस्थित पांगून टाकलेली आहे. आता आपण याला एका रुमालाच्या साहाय्याने पुसून घेऊया, म्हणजे त्यामध्ये असलेलं एक्स्ट्रा पाणी पूर्णपणे निघून जाईल आणि आपली डाळ पण व्यवस्थित सुकली जाईल. इथे आपल्याला कडकडीत डाळ सुकून घ्यायची नाही, त्यामध्ये असलेला ओलावा थोडासा जाईपर्यंत सुकून घ्यायची आहे.
रुमालाने पुसताना हलक्या हाताने पुसून घ्यायचं, कारण की डाळ भिजलेली असते त्यामुळे तुटण्याची शक्यता असते. हे बघा, रुमालाच्या सहाय्याने पुसून घेतल्यानंतर डाळ लवकर कोरडी झाली. तुम्ही बघू शकता हाताला अजिबात पाणी लागत नाही. याचा अर्थ असा की व्यवस्थित डाळ सुकलेली आहे आपली. इथे डाळ सुकवण्यासाठी मला दहा ते पंधरा मिनिटं लागलेले आहे. आता आपण ही डाळ फ्राय करून घेणार आहोत ऑइलमध्ये. आता अशा प्रकारे एक स्ट्रेनर घ्यायचं, यावर डाळ ॲड करून घ्यायची, म्हणजे डाळ तळायला पण सोपी जाते आणि काढायला पण सोपी जाते. आता हे स्ट्रेनर ऑइलमध्ये ठेवून घेऊया. अधूनमधून स्ट्रेनर वरती करायचं आणि चम्मचच्या सहाय्याने अशा प्रकारे हलवायचं, म्हणजे आपली डाळ पण जळत नाही आणि व्यवस्थित तळल्या जाते. हे बघा, अशा प्रकारे मी मूग डाळ छान तळून घेतलेली आहे. आता यामध्ये असलेले एक्स्ट्रा ऑइल निघेपर्यंत आपल्याला हे स्ट्रेनर असंच पकडून ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता डाळीचा आवाज कसा कुरकुरीत येत आहे. याचा अर्थ असा की आपली डाळ व्यवस्थित तळलेली आहे. आता आपण ही डाळ एका प्लेटमध्ये काढणार आहोत, पण त्या त्यावर टिश्यू पेपर अप्लाय करून घ्यायचा, म्हणजे टिश्यू पेपर एक्स्ट्राचा ऑइल ॲब्झॉर्ब करून घेतं. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व डाळ तळून घेतलेली आहे. तळल्यानंतर डाळीचं टेक्स्चर तुम्ही बघू शकतात. हे बघा किती क्रिस्पी डाळ तयार झाली, सहज हाताने तुटत आहे डाळ. आता यावर आपण मीठ ॲड करून घेऊया. तुम्हाला या डाळीला अजून चटपटीत बनवायचं असेल तर त्यावर चाट मसाला, लाल मिरची पावडर, जिरे पावडर पण ॲड करू शकतात. इथे थोडं थोडं करूनच मीठ ॲड करायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे आपली चटपटीत नमकीन डाळ तयार झालेली आहे मुगाची. चम्मचच्या साहाय्याने एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपली नमकीन मूग डाळ तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी नमकीन मूग डाळ तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.